बंधूंनो नमस्कार. आज व्हिडिओ जो बनवणार आहे तो खास व्हिडिओ आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, पाऊस सुरू झाला आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याच जणांच्या बोटांमध्ये अंतर कमी असल्यामुळं बोटामध्ये पाणी साठून राहतं आणि पाणी साठून राहिल्यानंतर पाण्यामध्ये पाय राहिल्यामुळे पायांना चिखल्या होतात. बोटांच्यामध्ये पाणी साठल्यामुळे बोटं सडायला लागतात आणि ते खूप वेदना होते. त्यातले त्यात माता भगिनींना तर हा त्रास खूप होतो आणि बरेच औषध करूनही ते काही उपाय त्याचा होत नाही. तर त्याच्यासाठी म्हणून खास एक उपाय आहे, तोही अगदी बिना पैशाचा फ्रीमधला आहे. काय उपाय आहे पाहूया तर आपण. ही एक सुतळी, तागाची सुतळी जी असते ती पोत्यातला शिवायला वापरतात आपण. ही सुतळी असते, ही सुतळी घ्यायची आणि ही सुतळी काय करायची तर आपण ज्यावेळेस बाहेरून येतो, पाण्यामधनं पाय भिजून येतात, त्यावेळेस फक्त या सुतळीनं, ही सुतळी जी आहे ही पायांच्या बोटामध्ये अशा पद्धतीनं घालून ठेवायची. बस एवढंच एक काम करायचं आणि त्याच्यामुळे आपल्या बोटामध्ये साठलेलं जे पाणी आहे ते पाणी ही सुतळी काय करते, शोषून घेते आणि बोटं कोरडी ठेवतात. त्यामुळं कितीही पावसाळा येऊ द्या तरी देखील आपल्या बोटांमध्ये पाणी साठणार नाही आणि पाणी न साठल्यामुळे आपले बोटे नेहमी कोरडी राहतील आणि आपल्या बोटांमध्ये चिखली होणार नाही. हा एक उपाय. दुसरा उपाय आपण असाही करू शकतो की ही जी सुतळी असते या सुतळीचे याचे सगळे पेरक मोकळे करायचे. याचा पीळ जो आहे हा पीळ मोकळा करायचा. हा पीळ मोकळा करून हा पीळ मोकळा करायचा आणि पीळ मोकळा करून त्याच्या जो असं बनतं आहे सुतळीचं पूर्ण ते पीळ मोकळा करून घ्यायचा आणि पीळ मोकळा करून घेतल्यानंतर हे जे धागे असे बनतात, असे हे जे धागे होतात तर हे धागे काढायचे, असे धागे काढायचे आणि हे धागे असे बोटांमध्ये घालून ठेवायचे. एक 5 मिनिटच फक्त बोटामध्ये घालून ठेवले की काय होतं, ते बोटांमधलं असलेलं जे पाणी आहे ते पाणी सगळं हे धागे शोषून घेतात आणि ते शोषून घेतल्यामुळे आपले पाय कोरडे राहतात आणि कोरडे राहिल्यामुळे आपल्या पायांमध्ये चिखली होणार नाही आणि कुठल्याही प्रकारचं आपल्याला औषध वापरायची त्याला गरज पडणार नाही. त्यामुळं हा अत्यंत सोपा उपाय, अगदी बिना पैशाचा उपाय आहे, पण मार्मिक रामबाण उपाय आहे. तरी आपण सगळ्यांनी हा उपाय करावा आणि या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून लाईक करा, दुसऱ्यालाही पाठवा, चांगला वाटला तर आणखी दुसऱ्यांना पाठवा. धन्यवाद.